समोर पैशाचा पाऊस सुरू आहे,
हां, असू द्या ना. हं? आपल्याला देवाचा आशीर्वाद पाहिजे. पैशानी जे कामे होतात ते पैशाने मोठा असलेल्या माणसाने माणूस पाहिल्यापेक्षा मनाने मोठ्या अंश असलेल्या माणसाला जनतेने पाहावे.
गुलाल कोणावर पडेल?
ठाम आमचा विजय आहे, विजय आमचा ठाम आहे. म्हणूनच मी तुम्हाला म्हणतो की मायबाप
एक नंबरला तुम्ही असाल असं म्हणताय तुमचं, बरोबर?
हो.
दोन नंबरला कोण असेल, तीन नंबरला कोण असेल?
दोन तीन नंबरवाल्याचं नाही, जो जिता वही सिकंदर. दोन तीन वाल्यांचे नाव मी कशाला घेऊ ना.
नमस्कार, मी उमेश चक्कर आणि आपण पाहतात प्रवाह नेटवर्क. प्रवाह नेटवर्क या डिजिटल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. सध्या नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि या निवडणुकीचं वातावरण देखील तापल्याचं पाहायला मिळतं आहे. आज हिंगोली जिल्ह्यातल्या या कळमनुरी शहरामध्ये मी आहे आणि कळमनुरी शहरातली परिस्थिती काय आहे, कळमनुरी शहरामध्ये राजकीय वातावरण कशा पद्धतीने आहे याचाच आढावा, यांचेच प्रश्न आपण या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या जे उमेदवार आहेत वैशाली संजयजी कावडे यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. काय नाव आपलं, कशा पद्धतीनं प्रचार दौरा सुरू आहे आणि काय अजेंडा आहे?
नमस्कार, मी वैशाली संजय कावडे, भारतीय जनता पक्षाची कार्यकर्ते आहे. आणि भारतीय जनता पक्षीचा पक्षाचा उद्देशच आहे की राजकारण नसून समाजकारण आहे. त्याच्यामुळे समाजासाठी जेवढं होईल तेवढं आम्ही आमच्या परीने प्रयत्न करत.
किती वर्षापासून समाजकारण करता तुम्ही?
माझं लग्न झालं तसं आम्ही समाजकारण करतो, पंचवीस वर्ष झालेले आहेत.
आपल्या विरोध पक्षातील जे काही उमेदवार आहेत दुसरे, जवळपास महिलाच आहेत, कशा पद्धतीनं त्यांच्याकडे तुम्ही बघता?
हो.
त्यांचाही प्रचार जोरात सुरू आहे या ठिकाणी.
हो हो. त्यांचाही प्रचार सुरू आहे. आम आम्हालासुद्धा लोकांनी प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे. हार जीत हो, अडवतील जरी लाख वादळे, जिंकायचे आहे तुला, हा असा माझा निर्धार आहे.
सामाजिक कार्य करीत असताना महायुतीचं हे सरकार आहे, महायुती सरकारमध्ये तुम्ही काम केलेलं आहे आणि महायुतीत सरकारमधल्या ज्या काही समोरचे उमेदवार आहेत, शिंदे गटाच्या उमेदवार, कसा सामना असणार आहे?
हो हो हो. सामना ही आम्ही आमच्या दृष्टीने पाहूत. आमचा पक्ष हा स्ट्रॉंग असल्यामुळे आम्ही जेवढा होईल तेवढा प्रयत्न करू. प्रत्येक शासनाची जी योजना आहे ती आमच्या कळमनुरी शहरामध्ये आणण्याचा प्रयत्न करू. महिलांना जी जी सुविधा मिळेल त्या त्या सुविधा आम्ही करणार आहेत.
शिंदे सेनेचे उमेदवार आहेत, ज्या महिला आहेत आणि त्यांचा त्यांच्यावर वरद असं आहे आमदार, शिंदे गटाचे आमदार, विद्यमान आमदार आहेत, कशा पद्धतीनं तुम्ही सामना करणार आहात?
त्यांच्यावर कुणाचाही वरद असतो, माझ्यावर माझ्या पक्षाचा नरेंद्र मोदीजी आणि देवेंद्र फडणवीस आणि जे हिंगोलीचे आमदार तानाजी मुटकुळे साहेब, गजानन घुगे साहेब, वडकुते साहेब, आमच्यावर सुद्धा बराच प्रभाव आहे त्यांचा.
नगरपालिकेच्या माध्यमातून विकास कामे मागच्या कार्यकाळात झाली वाटतं का?
नाही, बिलकुल नाही. खेड्यामध्ये तरी बऱ्याच सुविधा झालेल्या आहे, पण कळमनुरी शहरात बिलकुल झालेल्या नाहीत.
कुठले कुठले प्रश्न प्रलंबित आहेत आणि कशा पद्धतीनं तुम्ही या विकासाला वाटचाल अ, देणार आहात? काय
मला बाकीची काही माहीत नाहीत, पण मी जी सर्वसाधारण गृहिणी आहे, पहिला प्रश्न आहे कचऱ्याचा सकाळी उठल्याबरोबर, नंतर पाणी प्रश्न, रस्त्याची दुर्दशा, प्रचंड समस्या आहेत. खेड्यामध्ये सुद्धा बऱ्याचशा आहेत, पण शहरामध्ये बिलकुल नाहीत. विद्यार्थ्यांची गैरसोय, असे बरेच सुविधा आहेत. बाकीच्या ज्या योजना आहेत ते मला एवढं माहिती नाही.
समोर पैशाचा पाऊस सुरू आहे.
हां, असू द्या ना. आपल्याला देवाचा आशीर्वाद पाहिजे. पैशानी जे कामे होतात ते पैशाने मोठा असलेल्या माणसाने माणूस पाहिल्यापेक्षा मनाने मोठ्या असलेल्या माणसाला जनतेने पाहावे.
इथलं जे उद्यान आहे, बाळासाहेब ठाकरे जे उद्यान आहे अ, ते अ, मोडकळीस आल्याचं पाहायला मिळतं. त्या ठिकाणी दुरावस्था त्या ठिकाणी झालेली पाहायला मिळते. कशा पद्धतीनं तुमची विकासाकडे वाटचाल असणार आहे, कशा पद्धतीनं निवडून आल्याच्या नंतर काय काय विकास करणार आहात तुम्ही?
जी जी का अर्थ म्हणजे मागची जी कामे राहिलेली आहेत ती तर पूर्ण करूच ना, आणि ज्या ज्या योजना आहेत त्या पूर्ण आम्ही शासनाच्या पूर्ण करू.
दुसरीकडे याच अ, कळमनुरी शहरातल्या रहिवासी असलेल्या अ, आमदार आहेत डॉक्टर प्रज्ञाताई सातव, त्यांचे बी या ठिकाणी उमेदवार आहेत. तिसरीकडे शिंदे गटाचे जे आमदार आहेत याच मतदारसंघातले, त्यांचा बी उमेदवार. मोठा वरदहस्त आहे दोघां दोघांचा बी त्या त्या उमेदवारावर. कसं बघता तुम्ही याच्याकडे?
त्यांना कुणाचाही वरद असं मी तुम्हाला मला आम्हाला वरती आहे ना नरेंद्र मोदी साहेब आणि राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब, जिल्ह्यातही बरंच बी जे पीचे पक्ष आहेत, त्याच्यामुळे मला बाकीच्या पक्षांचं काही माहिती नाही.
कशा पद्धतीनं अ, आणि कुठकुठली विकास कामे आपण करणार आहात कळमनुरी शहरासाठी? काय
कळमनुरी शहरामध्ये आम्हाला बऱ्याच योजना रा राबवायच्या आहेत. पाणी प्रश्न, कचरा, विद्यार्थ्यांची गैरसोय, रोडची कामं, बाकी ज्या योजना जेवढ्या जेवढ्या होतील तेवढ्या आम्ही करू. स जनतेने सुवर्णसंधी दिली पाहिजे.
पैशाच्या पुढे अ, टिकसाल तुम्ही?
हां, पैशाच्या पुढे नक्की टिकू. आम का कामाला महत्त्व देऊ आम्ही. आमचा पक्षच आहे, राजकारण नसून समाजकारणच आहे.
ह्या ज्या उमेदवार आहेत, महिला उमेदवार, अ, अ, त्यांचे पतीसुद्धा आपल्यासोबत आहेत. या ठिकाणी त्यांच्याकडून सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. अ, काय अजेंडा आहे? अ, पत्नीला सामोरे करत तुम्ही या ठिकाणी प्रचार दौरा सुरू केला आहे. अ, कशा पद्धतीनं प्रचार दौरा सुरू आहे आणि काय अजेंडा आहे?
प्रथम मी आपलं धन्यवाद मानतो, आपण माझ्याकडे आलात आणि आपण मुलाखत घेतात. खरं पाहिलं तर कळमनुरीसारख्या एका छोट्या नगर परिषदमध्ये आपल्यासारखी मंडळी येऊन समस्या जाणून घेण्यासाठी येऊन विचारत आहे, हेच आमचं भाग्य आहे कळमनुरीचं. नाहीतर ही कळमनुरी नगर परिषद निजामकालीन तालुका आहे, पण ह्या तालुक्याकडं दुर्लक्षित असलेला, सगळ्यात मराठवाड्यातला सगळ्यात म दुर्लक्षित असलेला हा तालुका आहे. खरं पाहिलं तर हिंगोलीच्या आधीची नगर परिषद इथं आहे, पण याचा विकास ज्या प्रमाणात व्हायला पाहिजे होता त्या प्रमाणात कुठेही झालेला नाही. एखाद्या ग्रामीण
दोन दोन आमदार आहेत शहरामध्ये, दोन दोन आमदार,
हो आहेत ना, थोडा बहुत प्रयत्न राजूभाऊ सातवांनी केला होता.
पत्नीने
आज तर पत्नींच्या बाबतीत मी काही बोलण्यापेक्षा आपल्या सगळ्यांनाच
नाही, आपण उमेदवार आहात, काय काय वाटतं, काय भावना?
त्यांचं काम म्हणजे त्या विधान परिषदेवरचे आमदार आहेत, त्यांना विधान परिषदेत महाराष्ट्राचं नेतृत्व करायचं आहे. कळमनुरी कळमनुरीचं आज मितीला ते नेतृत्व करत नाहीत, जे करतात त्यांना विचारा.
कळमनुरी कळमनुरी विकास केला वाटतं का त्यांनी? काय
कळमनुरी शहराचा विकास झिरो पर्सेंटमध्ये झालेला आहे, मी तुम्हाला तेच सांगतोय. थोडा बहुत प्रयत्न राजूभाऊ सातवांनी केला होता, पण त्या काळच्या नगर परिषदमध्ये त्यांच्याच आलेल्या कौन्सिलनी त्यांचा फायदा घेऊ शकले नाही. माझं ठाम मत आहे, मी प्रत्येक वेळेस सांगतोय.
दुसरीकडे विद्यमान आमदार आहेत,
त्यांच्याकडे आत्ताचे
आत्ताचे विद्यमान शिंदे गटाचे आमदार आहेत, त्यांच्या त्यांच्या सुद्धा उमेदवार आहेत. स्वतःच्या पी एला तिकीट दिलं, काय भावना?
कदाचित ते सक्षम असू शकते असं त्यांना वाटलं असेल म्हणून त्यांना दिले. आणि राहिला प्रश्न त्यांच्या <clears throat> उमेदवारीबाबतच्या, पूर्वीची जी कौन्सिल होती ती पूर्णपणे शिवसेनेची होती. दहा नगरसेवक त्यांचे निवडून आलेले होते आणि नगराध्यक्षही त्यांचा होता. त्या काळातला त्यांचा अनुभव त्यांनी पाहता काही तिकीट बदलाबदली केली असावीत असं माझं मत आहे. ते काय असेल, मला त्यांच्याबद्दल जास्त काही बोलण्यापेक्षा आम्ही जनतेचे प्रश्न कसे सोडू आणि आम्ही जनतेसाठी कसे उपयोगी आणि कसं रोल मॉडेल या जनतात घेईल,
नाही, कळमनुरीतला विषय, कळमनुरीतले आपण उमेदवाराचे पती आहात. कळमनुरीतला कशी राजकीय परिस्थिती राहील, कशी निवडणूक राहील, कोणावर गुलाल पडेल?
मायबाप जनता ठरवेल.
तुम्हाला स्वतःवर विश्वास नाही?
शंभर टक्के आहे विश्वास.
गुलाल कोणावर पडेल?
ठाम आमचा विजय आहे, विजय आमचा ठाम आहे. म्हणूनच मी तुम्हाला म्हणतो की मायबाप
एक नंबरला तुम्ही असाल असं म्हणता येईल तुमचं, बरोबर आहे?
हो,
दोन नंबरला कोण असेल, तीन नंबरला कोण असेल?
दोन तीन नंबरवाल्याचं नाही, जो जिता वही सिकंदर. दोन तीन वाल्यांचे नाव मी कशाला घेऊ ना.
कुठला कुठली प्रश्न घेऊन या निवडणुकीला तुम्ही सान सामोरे जाणार? गुलाल, विजयाचा गुलाल तुमच्या अंगावर पडल्यानंतर पहिलं विकासाचं काम कुठलं हाती घेणार तुम्ही?
आम्ही या जनतेची सेवा करण्यासाठी राजकारणात आलेले आहेत. माझं नाव एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून मी विद्यार्थी दशेपासून भारतीय जनता पार्टीचं काम करतो. त्यानंतर युवा मोर्चाचं काम केलं आहे, त्यानंतर शहराचं का अध्यक्षाचं काम केलं आहे, नंतर तालुक्यावर ग्रामीण भागातलं काम केलं आहे. त्यामुळं माझी जनतेशी इमोशनल अटॅचमेंट आहे आणि माझ्या बाबतीतले विषय जनतेच्या मनात आहेत. मी म लोकांच्या मनामनात आहे आणि मला ठाम विश्वास आहे की यावेळेस मला जनता नाकारणार नाही.
मला ठाम विश्वास आहे जनता मला नाकारणार नाही आणि गुलाल माझ्याच अंगावर आहे, अशी सुद्धा प्रतिक्रिया या अ, कावडे यांनी दिलेली आहे. माझे सहकारी आकाश स्वामी, उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.